श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मला असे खूप लोक भेटतात पर्सनल सेशनमध्ये किंवा आजूबाजूला जे लोक असतात आपल्या, तर ते असं विचारत असतात की मी तर रोज देवाकडं प्रार्थना करत असतो, मी रोज देवाकडे मागत असतो, पण देव काही ऐकत नाही किंवा माझी प्रार्थना पूर्ण होत नाही, तर असं का होतं? तुमच्याही मनामध्ये असा प्रश्न जर असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आज मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप छान असणार आहे, शेवटपर्यंत ऐका आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा की तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी या व्हिडिओची हेल्प झाली की नाही. चला तर मग सुरू करूया. प्रत्येकजण आपापल्या परीने देवासमोर हात जोडत असतो किंवा मागत असतो की मला हे पाहिजे, ते पाहिजे, माझी ही इच्छा आहे, ती आहे इच्छा आहे, पण देव पूर्ण का करत नाही? तर त्याच्यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण देणार आहे. एक साधं सोप्या उदाहरणाने मी तुम्हाला ते समजवण्याचा प्रयत्न करणार आहे. समजा तुम्ही एका तुम्ही तुमच्या स्वतःच्या गाडीमध्ये चाललाय किंवा चालत चाललाय, प्रवास करताय चालत किंवा गाडीमध्ये आहेत आणि तुमच्यासमोर एक भिकारी आला, तर त्याने तुम्हाला गयावया केली की तुमच्या पुढे हात जोडले की मला खायला द्या किंवा मला जेवायला द्या किंवा मला पैसे द्या. तर तुम्ही तुम्हाला दया आली आणि तुम्ही त्याला पन्नास रुपये दिले किंवा जेवायला घातलं किंवा त्याला घेऊन गेलात आणि त्याला जेवायला घेतलं किंवा पन्नास रुपये दिले आणि बोललात की जा जेव, काय खायचं आहे ते खा. तर त्याच्यानंतर तुम्ही घरी गेलात. त्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याच गाडीने तुम्ही प्रवास करत होता किंवा पायी पर प्रवास करत होता, त्याच त्याच रूटने तुमचा जो नेहमीचा रूट असेल तिथे तुम्हाला तोच भिकारी तुम्हाला भेटला. तर त्या भिकाऱ्याने पुन्हा येऊन तुमच्याकडे मला जेवायला पाहिजे किंवा मला भूक लागली असं जर बोललं तर तुम्ही त्याला द्याल का? तुम्हाला वाटेल का की तो तुम्ही तर तुम्ही काय बोलाल, अरे हा रोजच यायला लागला आहे आता, असं होतं, आपलं चिडचिड होते. तर तसंच देवाचंसुद्धा आहे. तर आपण मागताना कसं मागतो की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, माझं माझ्याकडे हे नाही आहे, माझ्याकडे ते नाही आहे. तर हे चुकीचं आहे. हे करण्यामुळे तुम्हाला देव तुमची प्रार्थना ऐकत नाही आहे. कारण देवाला एकच प्रार्थना नाही आहे, जे तुम्ही करताय ती तेवढी एकच प्रार्थना नाही आहे देवाकडे. असे हजारो लाखो करोडो अख्ख्या जगातले लोक देवाकडे प्रार्थना करतायत. पण आपण प्रार्थना करण्याची जर पद्धत बदलली, जर सम समजा तुम्हाला त्याच उदाहरणाने सांगते, जर तो भिकारी तुम्हाला दुसऱ्या दिवशी पुन्हा भेटला आणि त्याने हात जोडले तुमच्यासमोर, तुम्हाला बोलला की धन्यवाद साहेब, काल तुम्ही मला जे जेवण दिलं त्याच्यामुळे माझं मन खूप तृप्त झालं, माझा आत्मा तृप्त झाला, मला खूप छान वाटलं.
आणि माझं पोट भरलं, मला दिवसभर भूक लागली नाही किंवा मी ते जेवण खाऊन माझं समाधान झालं, त्याबद्दल तुमच्याने त्याच्यात डोळ्यातून पाणी आलं सांगताना, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर तुम्हाला असं वाटणारच ना मनातून की चला काल ह्याला पन्नास रुपये दिले ते आज हे शंभर रुपये घे आणि जेव, तुला काय पाहिजे ते खा, किंवा तुम्ही शंभर रुपयाचं अजून त्याला खायला द्याल. तर अशाच पद्धतीने हे समजून घ्यायचं आहे आणि आपल्याला अशाच पद्धतीने प्रार्थना करायची आहे देवाकडे की मी तू माझं कल्याण कर, की माझ्यासोबत सगळ्यांचं कल्याण मला दे, मला एवढं दे की मी दुसऱ्यांची मदत करू शकतो, मी दुसऱ्यांची मदत करेन. आत्तापर्यंत तू मला जे दिलं आहेस त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ती तुझी खूप माझ्यावर दया आहे, कृपा आहे आणि यापुढे पण मला जे देशील त्याच्याबद्दलसुद्धा खूप खूप धन्यवाद. तू जे मला जे दिलं आहेस, ज्या ज्या गोष्टीची मला गरज होती ते तू मला दिली आहेस, तर त्याबद्दल मनापासून तुझे आभार. आणि जे मला दिलं नाही त्याच्याबद्दलसुद्धा आभार. जे माझ्यासाठी योग्य आहे तेच तू मला दिलं आहेस हे मला माहिती आहे. असं बोलून जर तुम्ही देवाला मागणार असाल तर का नाही देव देणार? आतापर्यंत जे दिलंयस मला त्याबद्दल तर मी तुझे तुम्ही तुझा ऋणी आहे, पण अजून मला आयुष्यामध्ये आनंद येईल असं मला दे आणि मला लोकांची सेवा करता येईल एवढं मला दे की त्यामुळे मी लोकांची पण सेवा करू शकेन. या पद्धतीने जर तुम्ही मागाल तर तो त्या तो द्यायला तयारच आहे, कारण त्याला सगळ्यांचंच मंगल करायचं आहे. स्वहित स्वसुखाय बहुजन हिताय असं का म्हटलं जातं? कारण स्वतःचं सुख बघायचं आणि दुसऱ्याचंसुद्धा हित त्याच्यामध्ये असलं पाहिजे. तशी प्रार्थना जर तुम्ही केली तर तुम्हाला देव सगळ्या गोष्टी त्यांना त्याला असं वाटेल की मागच्या वेळेससुद्धा मी तू जेवढं तुला दिलं त्याच्याबद्दलसुद्धा तू धन्यवाद देतोयस आणि जे दिलं नाही त्याच्याबद्दलसुद्धा तू धन्यवाद मला देतोयस, तर तुला मी दुसऱ्याची मदत करण्यायोग्य करणार. तो तुम्हाला एवढं देईल की तुम्ही दुसऱ्याची मदत करू शकाल. तो तुम्हाला पात्र बनवेल की तुम्ही तू दुसऱ्याची मदत करावी. तो तुम्हाला एवढं देईल की तुम्ही स्वतःचं पोट भरून दुसऱ्याचंसुद्धा पोट भरायची तयारी ठेवाल. बघा जरा तुमच्या आजूबाजूला बघा की कितीतरी लोक असे आहेत की दानपुण्य करणारे, दुसऱ्यांची पोटं भरणारे. त्याला दे त्यांना देवाने नेमून दिलेलं आहे की त्यांना तुम्हाला दुसऱ्यांची सेवा करण्याची इच्छा आहे तर तुम्ही करा. देव त्याच्यासाठी प्रत्येक वेळी सक्षम असतो, प्रत्येक क्षणी त्याला द्यायला तयार असतो की हा लोकांची मदत करतोय तर ह्याला आपण द्यायला हवं. कारण असा एखादा व्यक्ती की तो फक्त स्वतःचाच फायदा बघतोय, प्रत्येक वेळेला नकार घंटा वाजवतोय, की प्रत्येक वेळी फक्त स्वतःचा विचार करणाऱ्या लोकांना देवसुद्धा द्यायला मागे पुढे बघतो किंवा देव देवसुद्धा देताना विचार करतो की आपण ह्याला दिलं तर हा फक्त स्वतःचाच फायदा करणार आहे, हा दुसऱ्यांचं भलं करणार नाही. त्यामुळे देवाकडे मागताना पहिलं धन्यवाद धन्यवाद देणं हीच तुमची सगळ्यात मोठी प्रार्थना आहे. देवाला कृ देवासमोर कृतज्ञ व्हा की तू मला एवढं दिलंस, आयुष्य चांगलं दिलंस, सगळ्या सुखसोयी मला दिल्या, माझे डोळे, शरीर, हात, पाय सगळं धडधाकट आहे, मी स्वतः कष्ट करून खाऊ शकतो, एवढी मला चांगली बुद्धी दिली आहेस, सगळ्या गोष्टी तू माझ्यासाठी दिलेल्या आहेत. अजून एवढं दे की आयुष्यामध्ये आनंद येईल आणि मी दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा आनंद देऊ शकेन किंवा देऊ वाटू शकेन. रोज संध्याकाळी झोपताना थोडं पाच दहा मिनटं मेडिटेशन करा. नंतर जी काही तुमची इच्छा आहे ती तेहतीस वेळा, थर्टी थ्री वेळा, तेहतीस वेळा तुम्ही ती प्रार्थना मनातल्या मनात बोला आणि मग झोपा, किंवा एकदा ती लिहून ठेवा, तेहतीस वेळा बोला आणि झोपून घ्या. ही तेहतीस वेळा जी प्रार्थना बोलतो ती एकच असावी, म्हणजे एकच एका वाक्याची असावी की तुम्हाला सोपी जाईल बोलायला. ती बोलल्यानंतर असंही बोलायचं आहे की मला उद्या संध्याकाळपर्यंत किंवा चोवीस तासामध्ये मला त्याचे की माझी ही प्रार्थना स्वीकार होणार आहे याचे मला संकेत दे. असं तीन वेळा बोलून झोपून जा. संकेत म्हणजे काय, तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपर्यंत दुसऱ्या दिवशीपर्यंत ट्रिपल थ्री दिसायला लागेल, एंजलिक नंबर दिसायला लागतील. तर ट्रिपल थ्री जर तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला असं समजायचं की तुमची प्रार्थना स्वीकार झालेली आहे आणि त्याच्यावरती काम चालू आहे. आता फक्त तुम्हाला स्थिर राहायचं आहे आणि त्याच्यावरतीच जे तुम्ही बोलताय त्याच्यावरती ठाम राहायचं आहे. देवाला फक्त तुमची एकाग्रता किती आहे हे बघायचं असतं आणि तुम्ही तुमच्या मताशी किती प्रामाणिक आहात किंवा तुम्ही दुसऱ्यांच्या सुखासाठी काही करताय का हे त्याला बघायचं असतं. त्याच्यामुळे तुम्हाला काही ना काहीतरी रस्ता किंवा मार्ग नक्कीच मिळेल. जे तुमच्या इच्छा आहे त्याच्या स त्याच्या संदर्भात तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी संकेत मिळेल. चला तर मग आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल अशी प्रार्थना नक्की करून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. तोपर्यंत नेहमी हसत राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.